हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत नागपंचमी विशेष गव्हाची खीर. तर एक मोठी वाटी गहू आहेत, बघू शकता. तर ही एक मोठी वाटी गहू आहेत. गहू स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असं भरड काढून घ्यायचं आहे. जास्त पीठ पण नको आणि जास्त जाड पण नको, अगदी मीडियम. आणि भरड भरड मी असं भरड काढून घेतलेले आहे, बघू शकता. तर हे भरड अशी काढून घ्यायची आहे. तर एक वाटीभर मी गहू असे भरड करून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आता दोन ग्लास पाणी टाकते आणि पूर्ण याच्यावर पाणी टाकून असा कोंडा मी काढून घेते. गव्हावर आलेला, पाण्यावर आलेला गव्हाचा कोंडा पूर्ण असं मिक्स करून असं काढून घेते. आणि एक आता दहा मिनिट भिजायला ठेवूया. तर दहा मिनिट झाल्याच्यानंतर पाणी काढून घ्यायचं आहे. ते पूर्ण पाणी काढायचं आहे. तर इकडे मी आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे. ते कुकरमध्ये टाकायचे आहे. पूर्ण असं एक कुकरमध्ये टाकून घ्यायचं. तर एक वाटी मोठी वाटी तर गहू आहेत, गव्हाची भरड आहे. तर त्याच वाटीने चार वाट्या पाणी घालायचं आहे. बघू शकताय हे माप व्यवस्थितच आहे, काही कमी जास्त असं काही होत नाही. एक वाटी गहू असले तर चार वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. तर चार वाटी पाणी टाकलेलं आहे, बघू शकताय. पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता याला पाच ते सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. चार पूर्ण एक पाच शिट्ट्या घ्यायच्या, व्यवस्थित शिजल्या जाते. तर माझे आता पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. फुल गॅसवर पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. बघते व्यवस्थित छान व्यवस्थित शिजलेलं आहे, बघू शकताय. एकदम असं गाळगाळ झालेलं आहे पाच शिट्ट्यामध्ये. तुमच्या जर होत नसतील पाच शिट्ट्या तर सहा सात घेतल्या तरी पण चालते. शिजायला जरा वेळच लागते याला. तर व्यवस्थित शिजलेलं आहे. त्याच वाटीने मी ज्या वाटीने गहू घेतले त्याच वाटीने एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे गूळ. आता पूर्ण व्यवस्थित गूळ मिक्स करून घेते. मीडियम गॅस आहे. पूर्ण गूळ असा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर एक अर्धी वाटी काजू बदामचे काप आहेत, अर्धा चमच वेलची पावडर आहे आणि एक अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. पूर्ण आता एक एकजीव करून घेऊया. आता हे छान कलर पण आलेला आहे खिरीला. आता पूर्ण बुडापासून असं एकजीव करून घ्यायचं आहे, नाहीतर बुडा कुकरला लागल्या जाते खाली बुडाला. तर अगदी थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यामुळे चव छान येते. पूर्ण आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक शिट्टी काढून घेते आणि पुन्हा एक शिट्टी झालेली आहे. तर नंतर याच्यामध्ये एक त्याच वाटीने एक वाटी दूध घातलेलं आहे. दूध तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे, तुम्हाला कसं लागते तसं, आवडत नसेल तर नाही घातलं तरी पण चालते. पुन्हा एक वाफ दिलेली आहे दूध घातल्याच्या नंतर. बघू शकताय कसली भारी खीर झालेली आहे. छान व्यवस्थित अशी दाटसर खीर झालेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर अजून याच्यामध्ये दूध घालू शकताय. चवदार आणि पौष्टिक आपली गव्हाची खीर गरमागरम तयार आहे. तर खूपच भारी लागते, अप्रतिम लागते. सणालाच काय आपण अधूनमधून कधी पण केली तरी चालते. तर गरमागरम आपली खीर नागपंचमी विशेष झालेली आहे. लहान मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी गव्हाची खीर तयार आहे. तर खूपच भारी लागते. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा गव्हाची खीर आणि तूप घालून दूध घालून खूपच भारी लागते.